नमस्कार, मी विपिन ध्याने. दाद देणं ही एक कलाच आहे नाही का? कधी ही दाद अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती अशी खानदानी असते, तर कधी असा बालगंधर्व आता पुन्हा न होणे अशी काव्यात्मक असते, तर कधी आपके पाव देखे बहुत हसीन है, इन्हें जमी पर मत उतारिएगा, मैले हो जाएंगे अशी रुमानी असते, तर कधी एक रात में दो दो चांद खिले अशी आसमानी असते. याच आधारावर एक सुंदर असा लेख लेखिका संजीवनी बोकील यांचा. परवा अमेरिकेत एका मॉलमध्ये लिफ्टची वाट पाहत थांबलो होतो. लेकीने व मी छान रंगसंगतीचा भारतीय पेहराव केला होता. लिफ्ट उघडली, आतून तीन चार अमेरिकन महिला बाहेर आल्या. एक जण व्हीलचेअर ढकलत होती, तर एक सुंदर गोरीपान अशक्त मुलगी व्हीलचेअरमध्ये बसली होती. बिचारी. अशी करुणा माझ्या मनात जागी व्हायच्या आतच लिफ्ट बाहेर पडताना अचानक माझ्याकडे व सोनलकडे पाहत तिने म्हटले, Your attire is so beautiful, I like it. मला अशी चकित, आनंदित, सुगंधित करून ती दूर निघूनही गेली, पण माझे काही तास खास करून गेली. मला आठवतंय, सिंगापूरच्या एका मत्स्यालयात गेलो होतो आम्ही. तिथल्या स्वच्छतागृहात जात असताना माझ्याबरोबर एक अत्यंत सुंदर वृद्धा आत जाताना मी पाहिली. कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुम्हें मेरी जान, असंच म्हणावंसं वाटावं अशी सुंदर गुलाबी कांती, आटोपशीर बांधा, पांढरा शुभ्र चमकदार दाट बॉबकट आणि चेहऱ्यावरचा समाधानी प्रेमळ गोड स्मितभाव. बाहेर आल्यावर मी तिची वाट पाहत थांबले आणि ती आल्यावर तिला सामोरी होत म्हटलं, Excuse me, but I must say you look so gorgeous, just like a Queen Elizabeth. तिने माझ्याकडे निमिषभर अतीव आश्चर्यानं पाहिलं आणि मग ढगाबाहेर येऊन सूर्य उजळावा तसा तिचा चेहरा उजळला. सुंदरसे स्मित करत तिने माझे दोन्ही हात हातात धरले आणि मला म्हणाली, Good gracious, you are so beautifully sensitive. Thank you dear, thank you so much, but like this forever. आणि दिवसभर मलाच सुंदर झाल्यासारखं वाटत राहिलं तिला सुंदर म्हटल्यामुळं. त्या दिवशी कोल्हापूरच्या ओपेल हॉटेलमध्ये जेवायला गेलो होतो. तेव्हा दिवस मावळला होता. भुकेपेक्षा दमल्याची जाणीव सगळ्यांनाच अधिक प्रकर्षानं होत होती. टेबलावरच्या मेनू कार्डमध्ये दहीबुत्ती हा पदार्थ वाचून मोकॅम्बो एकदमच खुश हुआ. काही मिनिटातच समोर आलेली मस्त हिरवीगार कोथंबीर पेरलेली, कढीपत्ता, लाल मिरची, जिऱ्याचा तडका मारलेली, दह्याचा अदबशीर आंबटपणा असलेली पांढरी शुभ्र दहीबुत्ती समोर आली आणि क्षुधेचा सुप्त राक्षसच जागा झाल्यासारखा ताव मारला. हा हा हा, अशी दहीबुत्ती मी ताउंबर चाखली नव्हती. अन्नदात्यासाठी पोटातून आलेली दाद ओठापर्यंत आली होती, पण त्याच्यापर्यंत पोहोचवणार कशी? वेटरला विचारून पाहिलं तर पण तो म्हणाला की शेफ सर आता फार बिझी आहेत म्हणून. मग काय करावं? त्याने दिलेल्या बिलाच्या पाठीमागेच लिहिलं, शेफ साहेब, तुम्ही बनवलेली चविष्ट दहीबुत्ती कोणत्याही पक्वानांना लाजवेल अशी. तेरे हात मुझे दे दे ठाकूर असे म्हणावेसे वाटत आहे. धन्यवाद. टेबलावरचेच गुलाबाचे फूल आणि चिठ्ठी वेटरच्या हातात दिली आणि म्हटलं, कृपया तुमच्या शेफ साहेबांना द्याल का? तो मान हलवून निघून गेल्यावर माझा लेक मला म्हणाला, तू खरंच त्याला देईल का ती तुझी चिठ्ठी, असं वाटतंय तुला? मी म्हटलं, त्याचा विचार मी करतच नाही. मी दाद दिली, संपलं. पण ती दाद दिली नसती तर मात्र त्या पाक कलेवर अन्याय केल्यासारखं वाटत राहिलं असतं. त्या भावनेतून मुक्त झाले. मला छान वाटलं, बस. माझ्या क्लासच्या तपासलेल्या उत्तरपत्रिका वाटून झाल्या तेव्हा समोर बसलेल्या वैष्णवी पाटीलचा पेपर मुलांना दाखवत तिला मी म्हटलं, वैष्णवी, असा पेपर तुझ्या एवढे असताना मला लिहिता आला असेल असं नाही वाटत मला. वैष्णवी डोळे मोठे करून बघत राहिली माझ्याकडे. मला हसूच आलं. क्लास संपला. मी घरात आले आणि फोनची बेल वाजली. डॉक्टर विद्युत पटेल यांचा मुलगा माझा विद्यार्थी होता. त्याच्या आईचा फोन होता. काही तक्रार असेल का अशा विचारात फोन घेतला. त्या म्हणाल्या, मॅडम, आज क्लासमधून माझा मुलगा घरी आला आणि त्याने मला घडलेली गोष्ट सांगितली. वैष्णवीला तुम्ही जे बोललात ते सांगितलं आणि म्हणाला, एक टीचर असं कसं काय बोलू शकते स्वतःकडे कमीपणा घेऊन? मी असं कधीच ऐकलं नाही. त्या पुढे म्हणाल्या, मॅडम, तुम्ही चांगल्या बिया पेरताय, मुलांची झाडे मजबूत होतील. मी चकित. वैष्णवीच्या आईचा फोन असता तर मी एक वेळ समजू शकले असते, पण मग बरं वाटलं की जाता जाता घातलेलं पाणीही मुळांशी पोचतंय. बी एडचा पहिला दिवस. एक एक तास होत होता. नव्या नव्या प्राध्यापकांची तोंड ओळख होत होती. मी वाट पाहत होते माझ्या आवडत्या मानसशास्त्राच्या तासाची. कोण प्राध्यापिका असतील, कशा शिकवणाऱ्या असतील, अशा विचारातच असताना एक प्राध्यापिका व्यासपीठावर येऊन उभ्या राहिल्या आणि स्वतःची ओळख करून देत म्हणाल्या, मी मी तुम्हाला मानसशास्त्र हा विषय शिकवणार आहे. माझा एकदम मूडच गेला. बुटक्याशा विरळ केसांचे पोनीटेल बांधलेल्या खरबरीत चेहऱ्याच्या या बाईंकडे माझा आवडता विषय असणार होता. नाराजीनेच मी थोडीशी मागे टेकून बसले आणि हळूहळू पहाटेचा लालिमा पसरत पसरत सूर्याचं बिंब उजळत जावं तसा त्यांनी आपला विषय रंगवत नेला.
तास संपला तेव्हा मनावर दाट पसरली होती. ती त्यांच्या अनुपम अध्यापन कौशल्याची मोहिनी. भारावल्यासारखी मी बाकाजवळून उठले आणि धावतच बाहेर पडणाऱ्या त्यांच्याजवळ गेले. माझा गळा भरून आला होता, पश्चातापाने की हृदयातल्या अननुभूत आनंदाने. मी लहानग्या मुलीसारखं हरकून म्हटलं, बाई तुम्ही किती छान शिकवलं आणि मला पुढे बोलवेच ना. माझ्या भावना कळल्यासारख्या त्या छानशा हसल्या आणि माझ्या डोक्यावर हात ठेवून निघून गेल्या. मी परत वर्गात आले. आपल्याला इतका आनंद कशाचा झाला आहे याचा विचार करत. धन्यवाद.